अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. सज्जन हो, आज 1 मे. आजच्यासाठी सद्गुरु यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे नुसती चांगली कपडे घालून काय उपयोगाचे आहे, भाग 1. एका साधूला मी पाहिले, दाढी जटा वाढलेल्या, काळी कभिन्न केस, तेही व्यवस्थित चापून चोपून बसवलेले, दाढीचा सुद्धा प्रत्येक केस मोकळा, छातीवर रुळत असणारी, मिशांचे तसेच जिथल्या तिथे, अंगावर भगवा नेहरू शर्ट, खाली भगवी लुंगी, पायामध्ये उंची वाहना, कपाळी केशरी गंध, त्याखाली भस्माचे आडवे पट्टे. मात्र ज्यावेळी तो सद्गुरू यशवंत बाबांच्या पुढ्यात आला त्यावेळी मात्र बाबांनी त्याच्या पापाचे माप त्याच्या पदरात टाकले. माप भरेपर्यंत पाप, माप भरले की सुपडा साप. श्री महाराज बोलायचे तेही बोलले, नको तेही बोलले, अगदी आपण का ऐकावे असे बोलले. मात्र शिक्षणाच्या बाबतीत महाराजांच्याकडे तडजोड नसायची. शिक्षा शिक्षण म्हणून असायचे. त्या महाराजाला वाटले माझा पोशाख बघितला की सारे दडून जाईल, पण त्याला कुठे माहीत होते महाराजांच्या पुढे पोशाखाच्या आतील सगळेच नागडे उघडे होते. श्री महाराजांनी सुरुवात केली, बघा कसा रंग आणलाय, वरून रंग आणला म्हणून आम्ही काय बोलतोय वय रे तुला, तू कसला रे महाराज तीन घालून सीताराम चाललेले आम्हाला कळत नाही होय. अंगाला राख लावून पाप करतोयस आणि पाप साफ करायला आमच्याकडे आला आहेस होय. आम्ही तुझ्या पोशाखाला आणि पैशाला बोलणार नाही. बघा टिळा कसा लावलाय, गळ्यात माळा कसल्या आहेत, त्याची तरी जरा लाज धरून वागत जा. त्याला मनातून वाटले असेल कुठून दुर्बुद्धी सुचली आणि मी इथे आलो. खजील होऊन तो निघून गेला. अल्लाह के घर देर है लेकिन अंधेर नहीं. योग्य वेळेला योग्य शिक्षण देव देत असतो. देव जितका दयाळू आहे तितकाच तो न्यायनिष्ठुर आहे. तुम्हाला वाटत असेल मी गरीब गायीचे सोंग घेतले म्हणजे महाराज फसतील, पण महाराज म्हणतात तुमची सारी सोंगे मला ठाऊक आहेत. तुम्हाला वाटत असेल मी गरीब गाय आहे, पण मी कसाई आहे, कापून काढीन, सोडायचो नाही. अशा वेळी त्यांचा जो रुद्रावतार व्हायचा त्यावेळेला सगळ्या माळाला पांढर पळायची, म्हणजे सगळी जवळ बसलेली माणसे पळून जायची, काही दडून बसायची. हे ऐकायला सोपे आहे, मात्र ज्यांनी ते अनुभवलेले आहे त्यांना त्यावेळी त्यांच्या आईचे दूध आठवायचे. पूर्वीच्या काळी पांढरे धूत कपडे त्याला इस्त्री केलेले व त्या काळचे पुढारी मंडळी वापरायचे. पण या कडक कपड्यावर खूप टीका व्हायला लागल्यावर अलीकडच्या पुढारी मंडळींनी पोशाख बदलले. मात्र तुम्ही कसलेही पोशाख घाला, श्री महाराजांच्याकडे चांगल्याला चांगला न्याय व वाईटाला वाईट न्याय असतो. पूर्वीच्या काळचे राक्षस चटकन ओळखता येत होते, पण अलीकडचे राक्षस ओळखता येत नाही. कोण लेंगा घालतो, कोण धोतर नेसतो, कोणाची पॅन्ट, कोणाचा बरमुडा, कोणाची लुंगी लावतो. म्हणून महाराज म्हणतात तुम्ही नुसती कपडे चांगली घालून काय उपयोग आहे, तसे चांगले वागता आले पाहिजे तर त्या पोशाखाला अर्थ आहे. पंडिताचा वेश घेतला आणि ज्ञान शून्य असले तर त्या पोशाखाला अर्थ काय? म्हणजे हे कसे झाले, नाव गंगाधर आणि आंघोळ नाही महिनाभर, किंवा नाव शांताबाई आणि हिच्या भांडणाने आळीला झोप नाही, नाव सोनूबाई आणि हाती कथलाचा वाळा, नाव गजानन आणि बुद्धीचा गंध नाही, नाव तानाजी, त्या तानाजीने आधी लगीन कोंडाण्याचे केले मग रायबाचे केले, आणि हा तानाजी शिडीवर चढलेला असतो, खालून बायको पोतेरा भिजवून देते, तो बोळा घेताना शिडी जरा हलते तसा तो वरून बायकोवर ओरडतो, अगं मला काय पाडायचा आहे का काय तुझ्या मनात? मरणाची एवढी भीती त्याच्या मनात बसलेली असते. नामे शिवाजी करणी शिवाची, नाव सुद्धा शिवाजी महाराज होते व त्यांची करणी सुद्धा शंकरांसारखी होती, त्यामुळे त्यांचा पोशाख त्यांना शोभत होता. हिंदवी स्वराज्य स्थापना त्यांनी केली म्हणून त्यांचा इतिहास लिहिले जातात, म्हणून त्यांच्यावर पोवाडे रचले जातात. आपला इतिहास लिहावा असे जर कोणाला वाटत असेल तर त्या अगोदर आपण इतिहास निर्माण करणे गरजेचे आहे. आपले मन विषयात जर रमत असेल, पोशाखात जर रमत असेल आणि कार्य तसे नसेल तर नुसते चांगले कपडे घालून उपयोग काय? यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर.